नंदुरबार जिल्ह्यात मेगा ड्राईव्हद्वारे मोफत आयुष्मान भारत गोल्डन कार्ड वाटप. नंदुरबार जिल्ह्यात आयुष्मान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजना अंतर्गत नागरिकांना आरोग्य संरक्षणाचा लाभ मिळावा यासाठी मेगा ड्राईव्ह अंतर्गत मोफत गोल्डन कार्ड ई के वाय सी शिबिरांचे आयोजन करण्यात आले. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी या शिबिरांतून नागरिकांना मोठ्या प्रमाणात लाभ मिळाला असून एका दिवसातच हजारोंना गोल्डन कार्ड वाटप झाले. तालुकानिहाय कार्ड वाटप. एक, अक्कलकुवा तालुका पाचशे बावन्न कार्ड. दोन, धडगाव तालुका बाराशे ऐंशी कार्ड. तीन, नंदुरबार तालुका बाराशे अठ्ठ्याहत्तर कार्ड. चार, नवापूर तालुका एक हजार वीस कार्ड. पाच, शहादा तालुका नऊशे एकोणतीस कार्ड. सहा, तळोदा तालुका आठशे तेहत्तीस कार्ड. सात, नंदुरबार नगर परिषद दोनशे सदतीस कार्ड. आठ, शहादा नगर परिषद तीनशे एकोणनव्वद कार्ड. जिल्ह्यात एकूण सहा हजार पाचशे अठरा लाभार्थ्यांना गोल्डन कार्ड मिळाले. आयुष्मान भारत गोल्डन कार्ड धारकांना देशभरातील मान्यताप्राप्त रुग्णालयांमध्ये रु. पाच लाखांपर्यंतचे मोफत उपचार मिळतात. जिल्ह्यातील सर्व पात्र कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी प्रशासन सतत प्रयत्नशील आहे. या मेगा ड्राईव्हमुळे आरोग्य संरक्षणाच्या दिशेने जिल्ह्याने आणखी एक महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. SK Public Voice न्यूजसाठी नंदुरबार प्रतिनिधी राजेश गावित यांचा खास रिपोर्ट.